हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांना माझा नमस्कार आणि नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपलं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. जय भवानी, जय दुर्गा, जय अंबे. नवरात्र म्हणजे भक्ती, आनंद आणि आई भवानीच्या आराधनेचा उत्सव. आजच्या या व्हिडिओत आपण ऐकणार आहोत गावाकडच्या पारंपरिक जात्यावरच्या ओव्या. या ओव्यात देवीची स्तुती, घरातील दैनंदिन जीवन आणि भक्तिभाव गुंफलेला आहे. चला तर मग आपण सुरू करूया ओव्या म्हणायला. नवरात्राच्या रात्री जागवूया माऊली, फुलवूया अंगणी फुलांची होळी, फुलवूया अंगणी फुलांची होळी. हातात दळण होटी नाम, देवी भवानी कर माझं काम, देवी भवानी कर माझं काम. सोन्याची पालखी सजवली भारी, आई भवानीला नेऊ सारी, आई भवानीला नेऊ सारी. जात्यावर गाताना विसरे दुःख, आई भवानी दे आनंद सुख, आई भवानी दे आनंद सुख. नवरात्रात देवी आली घरा, फुलांनी सजवूया तिचा मंडप सारा, फुलांनी सजवूया तिचा मंडप सारा. गाईन ओवी मी दररोज सकाळी, आई भवानी वसे माझ्या मनी, आई भवानी वसे माझ्या मनी. गोंधली केली नवरात्राची, भवानी आली दारी आपल्या, भवानी आली दारी आपल्या. दुर्गा भवानी आली घरा, ओव्या गाऊन करूया सारा, ओव्या गाऊन करूया सारा. जात्यावर ओव्या अंगणात आरती, आई भवानी दे कृपेची पार्श्वभूमी, आई भवानी दे कृपेची पार्श्वभूमी. दिवा लावू देऊ उजड, आई भवानी दे सुख समृद्धी खेळ, आई भवानी दे सुख समृद्धी खेळ. आपल्या आज्या आई या ओव्या म्हणताना मनाने देवीशी संवाद साधत होत्या. जणू प्रत्येक धान्याच्या कणात देवीचं बळ आहे असं त्या मानायच्या.
आपल्याला जर माझ्या नवरात्री स्पेशल जात्यावरील ओव्या आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करा. म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ, माहिती, कथा आणि ओव्या मी तुमच्यासमोर घेऊन येईल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.